नमस्कार, साडेनऊच्या बातमीपत्रात मी शिबानी जोशी आपलं स्वागत करते. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. अण्वस्त्रवाहू अग्नी पाच क्षेपणास्त्राची चाचणी यशस्वी, राष्ट्रपती आणि पंतप्रधानांकडून अभिनंदन. दिल्ली विधानसभा निवडणुकीसाठीचा प्रचार शिगेला, पंतप्रधान नरेंद्र मोदींनी घेतली भव्य प्रचारसभा. दिल्लीतली अस्थिरता आणि समस्या दूर करण्याचं नरेंद्र मोदी यांचं आश्वासन, तर आपचा सत्तर कलमी जाहीरनामा घोषित. नागपूर महानगर क्षेत्राच्या पायाभूत आणि औद्योगिक विकासावर भर देणार मुख्यमंत्री. लाचखोरी प्रकरणी कोल्हापूरच्या महापौर तृप्ती माळवी यांची अटक निश्चित. पस्तीसाव्या राष्ट्रीय क्रीडा स्पर्धांचं केरळमध्ये दिमाखदार उद्घाटन. आणि ऑस्ट्रेलियन खुल्या टेनिस स्पर्धेत सेरेना विल्यम्सनं पटकावलं महिला एकेरीचं विजेतेपद. नमस्कार आणि आता सविस्तर वृत्त. भारतानं आज जमिनीवरून जमिनीवर पाच हजार किलोमीटरवर मारा करणाऱ्या अग्नी पाच या अण्वस्त्रवाहू क्षेपणास्त्राची तिसरी चाचणी यशस्वीरित्या पार केली. संपूर्ण स्वदेशी बनावटीच्या या क्षेपणास्त्राची चाचणी ओदिशामधल्या बालासोर जवळच्या व्हीलर बेटावरून आज सकाळी आठ वाजून सहा मिनिटांनी करण्यात आली. अग्नी पाचच्या यशस्वी चाचणीमुळे भारतीय लष्कराच्या सामर्थ्यामध्ये लक्षणीय वाढ होणार आहे. या क्षेपणास्त्राची पहिली चाचणी एकोणीस एप्रिल दोन हजार बाराला तर दुसरी चाचणी पंधरा सप्टेंबर दोन हजार तेराला घेण्यात आली होती. पन्नास टन वजनाच्या अग्नी पाचसाठी सुमारे पन्नास कोटी रुपये खर्च झाले असून या क्षेपणास्त्राची अण्वस्त्र वहन क्षमता एक टन इतकी आहे. ही चाचणी यशस्वी झाल्याबद्दल राष्ट्रपती प्रणव मुखर्जी आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी शास्त्रज्ञांचं अभिनंदन केलं आहे. विधानसभा निवडणुकीसाठी दिल्लीत प्रचारानं आता जोर धरलाय. भारतीय जनता पार्टी, आम आदमी पार्टी तसंच काँग्रेसचे वरिष्ठ नेते या प्रचारात सहभागी झाले आहेत. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आज दिल्लीतल्या कडकडुम्मा इथे भव्य प्रचारसभा घेतली. दिल्लीत गेल्या पंधरा वर्षात निर्माण झालेली अस्थिरता आणि समस्या दूर करणार असल्याची ग्वाही पंतप्रधानांनी यावेळी दिली.
मैं आया हूं आपकी सेवा करने के लिए.
मैं आया हूं आपसे कंधे से कंधा मिलाकर के काम करने के लिए. मैं आया हूं पिछले पंद्रह साल से दिल्ली ने जो बर्बादी देखी है, उन सारी मुसीबतों से दिल्ली को बाहर निकालने के लिए आया.
नरेंद्र मोदी यांनी यावेळी आम आदमी पार्टीवर जोरदार टीका केली. या प्रचारसभेला भाजपाचे राष्ट्रीय अध्यक्ष अमित शहा, मुख्यमंत्री पदाच्या उमेदवार किरण बेदी यांच्यासह पक्षाचे वरिष्ठ नेते उपस्थित होते. काँग्रेसचे अजय माकन यांनीही आज प्रचारसभा घेत भाजपा आणि आपवर टीकास्त्र सोडलं. विधानसभा निवडणुकीसाठी आम आदमी पार्टीनं आज आपला सत्तर कलमी जाहीरनामा घोषित केला. वीज, पाणी, रस्ते या पायाभूत सुविधांसह वायफाय सेवा आणि सीसीटीव्ही लावण्याचं आश्वासन या जाहीरनाम्यात देण्यात आलं आहे. आदिवासींच्या विकासासाठी शासन मोठ्या प्रमाणावर खर्च करतं, मात्र तरीही ते विकासापासून अद्याप दूर आहेत. यासाठी पक्षीय मतभेद बाजूला ठेवून दुर्गम भागाचा विकास केला पाहिजे, असं प्रतिपादन राज्यपाल चे विद्यासागर राव यांनी केलं आहे. राज्यपालांनी आज नंदुरबार जिल्ह्याच्या दुर्गम भागातील पिंपलखुंटा या गावाला भेट दिली, त्यावेळी ते बोलत होते. या गावातल्या लाभार्थ्यांना प्रातिनिधिक स्वरूपात वनजमीन पट्ट्यांचं तसंच विविध साहित्याचं वाटप राज्यपालांच्या हस्ते यावेळी करण्यात आलं. बर्डी इथल्या आदिवासी मुलांच्या आश्रमशाळेला भेट देऊन तिथल्या विद्यार्थ्यांचीही राज्यपालांनी यावेळी विचारपूस केली. तिथल्या जनतेच्या समस्याही त्यांनी जाणून घेतल्या. त्यानंतर या दुर्गम भागातील चौऱ्याहत्तर वनगावांना महसुली गावाचा दर्जा देत असल्याची घोषणाही राज्यपालांनी केली. जलसंपदा मंत्री गिरीश महाजन यावेळी उपस्थित होते. नागपूर महानगर क्षेत्राच्या पायाभूत आणि औद्योगिक विकासावर भर देणार असल्याचं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलं आहे. मुख्यमंत्र्यांच्या अध्यक्षतेखाली आज नागपुरात नियोजन समितीची बैठक झाली, त्यावेळी ते बोलत होते. या बैठकीत नागपूर महानगर क्षेत्राच्या प्रारूप आराखड्यालाही मंजुरी देण्यात आली. नागपूर महानगर क्षेत्रात नियोजनबद्ध विकास होण्यासाठी एमएमआरडीएच्या धर्तीवर एक हजार हेक्टर जागा ग्रोथ सेंटर विकसित करण्यासाठी राखून ठेवण्याची सूचना यावेळी मुख्यमंत्र्यांनी केली. इंटरनेटच्या माध्यमातून ऑनलाईन शॉपिंग व्यापारासाठी नागपूर इथे लॉजिस्टिक हब उभारण्यात येईल. या हबमुळे विदर्भात रोजगाराच्या प्रचंड संधी निर्माण होणार असून युवकांनी कौशल्य विकासावर भर द्यावा, असं आवाहन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आज केलं. विदर्भ फॉर्च्यूनतर्फे आयोजित युथ एम्पॉवरमेंट समिटमध्ये मुख्यमंत्री बोलत होते. केंद्रीय रस्ते विकास मंत्री नितीन गडकरी, पालकमंत्री चंद्रशेखर बावनकुळे, महापौर प्रवीण दटके यावेळी उपस्थित होते. विदर्भातल्या तरुणांना उद्योग आणि रोजगाराच्या संधींमध्ये उपलब्ध करून देण्यासाठी ही समिट आयोजित करण्यात आली होती. कौशल्य प्रशिक्षित युवकांची सध्या गरज असून त्यासाठी राज्य शासनानं खास कौशल्य विकास मंत्रालयाची स्थापना केली असल्याचंही फडणवीस यांनी यावेळी सांगितलं.
कापसावर आधारित उद्योग निर्मितीसाठी अमरावती जिल्ह्यातील नांदगाव पेठ इथे टेक्स्टाईल हब उभारणार असल्याचंही मुख्यमंत्री म्हणाले. एनटीसीच्या तीन बंद पडलेल्या मिलना सरकारने अमरावती इथे सुरू करण्याची परवानगी दिली असल्याचंही त्यांनी यावेळी सांगितलं. जैतापूर अणुऊर्जा प्रकल्पामुळे राज्याची सुरक्षा धोक्यात येत असल्यानं शिवसेना या प्रकल्पाला विरोध करत असून सुरक्षेबाबत उपाययोजना झाल्यास या प्रकल्पाविषयी शिवसेनेची नेमकी भूमिका काय असेल हे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे ठरवतील असं केंद्रीय अवजड उद्योग मंत्री अनंत गीते यांनी म्हटलंय. केंद्र सरकारच्या योजनांचा आढावा घेण्यासाठी गीते आज रत्नागिरीत आले होते, त्यावेळी ते बोलत होते. मध्य रेल्वेच्या उपनगरीय सेवेनं मुंबई अलिबाग जोडलं जावं यासाठीचा प्रस्ताव केंद्रीय अवजड उद्योग मंत्रालयानं रेल्वे मंत्रालयाला सादर केला असल्याची माहितीही गीते यांनी यावेळी दिली.
तीनशे अडतीस कोटीचा हा प्रकल्प आहे. अठ्ठावीस किलोमीटरची लेंथ आहे. त्याचं सर्वेक्षण झालेलं आहे. तत्वतः मंजुरी रेल्वे मंत्रालयाने त्याला दिलेली आहे. रेल्वे मंत्र्यांच्या अधिकारातला हा विषय आहे. त्यांच्या डिस्क्रिशनरी पॉवरमधून ते ह्याला मंजुरी देऊ शकतायत आणि म्हणून हा प्रकल्प सुरेश प्रभूंना मी त्याच्या संदर्भात विनंती केलेली आहे. अर्थसंकल्पानंतर लगेच या प्रकल्पाला आपण मंजुरी देऊ.
कोकणातल्या बचत गटांसाठी प्रत्येक तालुक्यात विक्री केंद्र सुरू करणार असून त्यासाठी प्रत्येक तालुक्याला पन्नास लाख रुपये आणि जिल्ह्यासाठी एक कोटी रुपये मंजूर करत असल्याची घोषणाही गीते यांनी यावेळी केली. काँग्रेसच्या जयंती नटराजन यांच्या राजीनाम्याबाबत पत्रकारांनी विचारणा केली असता काँग्रेसची अवस्था दयनीय होत चालली असल्याचा टोला गीते यांनी यावेळी काँग्रेसला लगावला. लाचलुचपत प्रतिबंधक विभागानं कारवाई केलेल्या कोल्हापूरच्या महापौर तृप्ती माळवी यांची प्रकृती अचानक बिघडल्यानं त्यांना आज एका खासगी रुग्णालयात दाखल करण्यात आलंय. रुग्णालयातून डिस्चार्ज मिळाल्यानंतर त्यांना तातडीनं अटक करण्यात येईल अशी माहिती लाचलुचपत प्रतिबंधक विभागाचे पोलीस अधीक्षक दिगंबर प्रधान यांनी दिली आहे. आज कोल्हापुरात घेतलेल्या पत्रकार परिषदेत ते बोलत होते. महापालिकेनं ताब्यात घेतलेली जागा परत मिळावी यासाठी सोळा हजार रुपयांची लाच घेतल्याप्रकरणी काल रात्री उशिरा माळवी यांचा स्वीय सहाय्यक अश्विन गडकरी याला अटक करण्यात आली होती. या प्रकरणी तृप्ती माळवी सकृतदर्शनी दोषी आढळल्यानं त्यांच्या विरोधात गुन्हा दाखल केल्याचं प्रधान यांनी यावेळी सांगितलं. त्यापूर्वी आज तृप्ती माळवी यांनी केलेल्या कृत्याचा निषेध करत शिवसेनेनं महानगरपालिकेवर मोर्चा काढला. कोल्हापूरच्या इतिहासात अशा प्रकारची ही पहिलीच घटना असून माळवी यांनी महापौर पदाचा राजीनामा द्यावा अशी मागणी यावेळी करण्यात आली. कोल्हापूर महानगरपालिका बरखास्त करावी अशा मागणीचं निवेदन शिवसेना जिल्हाप्रमुख संजय पवार यांनी यानंतर जिल्हाधिकाऱ्यांना दिलं.
बुलढाण्यात आज शिवसेनेचा पदाधिकारी मेळावा आयोजित करण्यात आला होता. या मेळाव्याला शिवसेनेचे उपनेते सुहास सामंत यांनी मार्गदर्शन केलं. विदर्भात शिवसेनेला गतवैभव मिळवून देण्यासाठी शिवसैनिकांनी मतभेद विसरून कामाला लागा असं आवाहन सामंत यांनी यावेळी केलं. जिल्हा परिषद, नगरपरिषदा तसंच पंचायत समित्यांच्या निवडणुका लढवण्यासाठी सज्ज रहा असंही ते म्हणाले. शेतकऱ्यांच्या हिताचे निर्णय न घेतल्यास वेळ पडल्यास शिवसेना रस्त्यावर उतरेल असा इशाराही त्यांनी यावेळी दिला. पक्ष संघटना मजबूत करण्याच्या दृष्टीनं शिवसेनेच्या वतीनं शिवसंपर्क अभियान राबवण्यात येत आहे. विज्ञान आणि तंत्रज्ञान तसंच पर्यावरण आणि वन विभागांशी संबंधित संसदीय स्थायी समितीनं आज मुंबईतल्या भाभा अणुऊर्जा केंद्राला आणि अणुशक्ती नगर इथल्या अणुऊर्जा महामंडळाला भेट दिली. अणुऊर्जा तसंच आरोग्य मंत्रालयाला मदत करण्याच्या दृष्टीनं अणुऔषधांचं विशेष केंद्र सुरू करण्यात येईल असं संसदीय समितीचे अध्यक्ष अश्विनी कुमार यांनी त्यानंतर घेतलेल्या पत्रकार परिषदेत सांगितलं. या अणुऔषधांचा उपयोग कर्करोगावरील उपचारांसाठी होतो. यासाठी सुरू करण्यात येणाऱ्या विशेष केंद्रात अत्याधुनिक जागतिक दर्जाची यंत्रणा उभी करण्यात येईल असंही त्यांनी यावेळी सांगितलं. कोट्यवधी रुपयांच्या शारदा चिटफंड घोटाळा प्रकरणी माजी केंद्रीय मंत्री मातंग सिंग यांना आज सीबीआयनं अटक केली आहे. या संदर्भात गुन्हेगारी स्वरूपाचा कट रचणं तसंच फसवणूक केल्याप्रकरणी मातंग सिंग यांची सात तास कसून चौकशी केल्यानंतर त्यांना अटक करण्यात आली. प्रोग्रेसिव्ह एज्युकेशन सोसायटी यांच्या वतीनं देण्यात येणाऱ्या शंकरराव कानेटकर स्मृती पुरस्कारांचं पुण्यात आज वितरण झालं. महसूल मंत्री एकनाथ खडसे हे यंदाच्या शंकरराव कानेटकर स्मृती पुरस्काराचे मानकरी ठरले. केंद्रीय राज्यमंत्री श्रीपाद नाईक यांच्या हस्ते या पुरस्काराचं वितरण झालं. पुणेरी पगडी, स्मृतिचिन्ह, मानपत्र असं या पुरस्काराचं स्वरूप होतं. प्रोग्रेसिव्ह एज्युकेशन सोसायटी ही संस्था नवनवीन प्रयोग संशोधन करण्यात नेहमीच पुढे असते. अशा नामवंत संस्थेच्या अनेक गोष्टी आदर्शवादी असतात असे गौरवोद्गार नाईक यांनी यावेळी काढले. तर शंकरराव कानेटकर यांनी प्रोग्रेसिव्ह एज्युकेशन सोसायटीत मोलाचं योगदान दिलं, अशा व्यक्तीच्या नावे मला पुरस्कार मिळाला हे माझं भाग्य असल्याची भावना खडसे यांनी यावेळी व्यक्त केली. आणि यानंतरच्या बातम्या थोड्याच वेळात. यंदा नवी दिल्लीमध्ये प्रजासत्ताक दिन संचलनात महाराष्ट्राच्या पंढरीची वारी या चित्ररथानं प्रथम पुरस्कार पटकावला. वारकरी परंपरेचं वेधक दर्शन घडवत या चित्ररथानं मराठी संस्कृतीचं मर्म वेधकपणे व्यक्त केलं आणि उपस्थितांची मनं जिंकली.
विठ्ठल नामाच्या गजरात भान हरपून ताल धरणारे वारकरी, त्यांच्यासह पालखी आणि पताका, टाळ मृदंगांसह एकशे तीस वारकऱ्यांच्या सुबक प्रतिकृती यांनी सजलेला महाराष्ट्राचा पंढरीच्या वारीचा हा चित्ररथ. यंदाच्या प्रजासत्ताक दिनाच्या संचलनात उपस्थितांना महाराष्ट्राच्या चित्ररथानं अक्षरशः खिळवून ठेवलं. चित्ररथाच्या पुढच्या भागात डोक्यावर तुळशी वृंदावन घेतलेली वारकरी महिला सर्वांचंच लक्ष वेधून घेत होती. मध्यभागी होती पंढरपूरच्या विठ्ठल रखुमाई मंदिराची वेधक प्रतिकृती. प्रसिद्ध कलादिग्दर्शक चंद्रशेखर मोरे यांच्या मार्गदर्शनाखाली अनेक कलाकारांच्या अथक परिश्रमातून साकार झालेल्या या चित्ररथानं मराठी संस्कृतीचा भावार्थच दृश्यरूपात नेमकेपणानं सांगितला. त्यामुळे सव्वीस जानेवारी उलटून गेल्यावरही या चित्ररथाचं गारूड अद्याप कायम आहे.
पंढरीची वारी या चित्ररथाच्या निर्मिती प्रक्रियेविषयी संवाद साधण्यासाठी कला दिग्दर्शक चंद्रशेखर मोरे आणि तत्कालीन सांस्कृतिक संचालक संजय पाटील आज आपल्या स्टुडिओमध्ये आलेले आहेत. नमस्कार, तुमच्या दोघांचं मनापासून स्वागत आणि सगळ्यात प्रथम मनापासून सगळ्या महाराष्ट्रातर्फे तुम्हाला शुभेच्छा की तुम्ही इतक्या वर्षांनी ह्या महाराष्ट्र राज्याला पुन्हा हा चित्ररथाचा प्रथम पुरस्कार पटकावून दिलात.
नमस्कार.
खरोखर मनापासून तुमच्या दोघांचं अभिनंदन. सर्वात प्रथम मला सांगा की पाटील साहेब, तुम्हाला ही संकल्पना कशी सुचली की आपण ह्या वारीचंच चित्रण यावेळेला चित्ररथासाठी दाखवूया?
मुळात पंढरपूरच्या वारीचं आकर्षण नाही किंवा संत वाङ्मयाचं आकर्षण नाही, संतांच्या विचारांचं आकर्षण नाही, असा महाराष्ट्रात माणूसच विरळ आहे.
बरोबर.
सगळ्यांना आकर्षण आहे. मलाही बालपणापासून ते आकर्षण होतं.
हं.
संत वाङ्मय वाचत होतो, ते ऐकत होतो, शिकत होतो.
हं.
काय झालं, इतकी वर्ष ठरवून सुद्धा मला पंढरपूरच्या वारीला जायला मिळत नव्हतं.
हां.
आणि दोन हजार तेरामध्ये काय झालं की माझे एक जिवलग मित्र आणि माझे गुरुमित्र गोविंद बोडके यांनी चंगच बांधला आणि मला अगदी गाडीत टाकून त्यांनी पंढरपूरच्या वारीला नेलं.
हां. अच्छा.
आणि आम्ही दोघे फक्त दोन दिवसांसाठी गेलो, पस्तीस किलोमीटर आम्ही त्या वारीत चाललो आणि मी इतकी वर्ष ऐकत असलेलं ते अनुभवलं आणि खूप प्रभावित झालो.
हां. हं. हं.
म्हणजे अठरा ते वीस लाख लोक तहानभूक, ऊन पाऊस, वारा, थंडी कशाचीही पर्वा न करता दोनशे किलोमीटरचा प्रवास, दोनशे पाच किलोमीटरचा प्रवास वीस दिवसात करतात आणि शिस्तबद्ध पद्धतीने.
हं. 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 बरोबर.
ते एवढं मला प्रभावित करून गेलं की ते माझ्या तेव्हापासून मनात असं बसलं होतं की हे कुठेतरी आपल्याकडून या विषयावर व्यक्त झालं पाहिजे.
हं.
आणि यावर्षी नेमका मग मी तो पंढरीची वारी हा विषय निवडला आणि योगायोगाने माझी आणि चंद्रशेखर
हं. हं.
हम्म. ची भेट झाली.
मोरेंची, शेखरची आणि माझी भेट झाली आणि मग या विषयाला तोंड फुटलं आणि आम्ही पुढे गेलो.
हम्म. हम्म. बरोबर. पण हा सगळा दोनशे पाच किलोमीटरचा प्रवास, लाखो भाविक वेगवेगळ्या जाती धर्माचे असतात, समाज वेगवेगळ्या वर्गातले असतात, ह्या सगळ्यांना एका एवढ्याशा चित्ररथामधून साकारायचं, हे तुम्ही आव्हान कसं काय पेललं? तुम्हाला म्हणजे आपण आता काय काय त्यात दाखवूया हे कसं काय सुचत गेलं?
सगळ्यात आधी जेव्हा मला पाटील साहेबांकडनं विषय कळवण्यात आला महाराष्ट्र शासनाकडून, सगळ्यात आधी मी त्यांचे आभार मानतो की मला ह्या कामासाठी नियुक्त करण्यात आलं, त्यासाठी मी महाराष्ट्र शासन आणि पाटील साहेबांचे आभार मानतो.
हम्म. हम्म.
जेव्हा मला विषय सांगण्यात आला तर सगळ्यात आधी मला असं वाटलं की ही जी वारी म्हणजे विशालता, भव्यता, असा दोनशे पाच किलोमीटरचा प्रवास, त्यात लाखो भाविक, हे जर नाही त्या चित्ररथात दिसलं तर त्याचं सॉ मला वाटतं जे आपण वारी पंढरीची वारी म्हणतो ती इस्टॅब्लिश होणार नाही.
हम्म. हम्म. बरोबर.
त्यासाठी मी सगळ्यात आधी तीन दिवस मी पंढरपूर पंढरपूरला राहिलो स्वतः आणि वारकऱ्यांचं निरीक्षण केलं, त्यांचे कपडे, त्यांच्या असलेले वाद्य घेतात ते, आणि महत्त्वाचं म्हणजे त्यांचा असलेला जोश, त्यांचा जो मला तिथे तीन दिवसात जोश दिसला तो जोश मी चित्ररथात मांडण्याचा प्रयत्न केला.
स्वतः गेलं. हां. हम्म. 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 हम्म.
आणि ह्या ज्या दोनशे पाच किलोमीटरच्या प्रवासामध्ये सहा गोल रिंगण होतात, तर मला हा गोल रिंगण हे खूप महत्त्वाचा टप्पा आहे ह्या चित्र आपल्या वारीचा, म्हणून तो मी मध्यभागी चित्ररथामध्ये ठेवलाय आणि रिंगण ठेवलंय.
हम्म. बरोबर. बरोबर. रिंगण ठेवलंय.
आणि शिवाय हे जे आपले वारकरी जातात तर त्यांच्या मुखामध्ये माऊलीचा जयघोष असतो, तुकोबांचा आणि ज्ञानेश्वरांचा जयघोष असतो, म्हणून तो पाठच्या बाजूला उंचावरती, सगळ्यात उंचावरती दोन संतांचे स्टॅच्यू आहेत.
हम्म. मला खरं तुम्हाला विचारायचं होतं की तुम्ही हिंदी चित्रपटसृष्टीत, मराठी चित्रपटसृष्टीत खूप बिझी असता, इतकं व्यस्त असूनही चित्ररथासारखं एक काम आपण करावं हे खरंच तुम्हाला वाटणं ही खरंच मला वाटतं विठ्ठलाचीच कृपा असायला पाहिजे असं मला वाटतं, नाही का?
हो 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 ॲक्च्युली मला मला पण असंच वाटतंय. ॲक्च्युली चित्ररथ करणं हा विषय मला खूप भावला, म्हणजे खरोखर ह्या विषयावरती जर चित्ररथाचं डिझाईन करायचं म्हटलं तर खूप कठीण काम होतं, म्हणजे कठीण नव्हतं पण चॅलेंजिंग होतं, चॅलेंजिंग होतं आव्हान, ते ते आव्हान स्वीकारून करणं हे मला आधीपासूनच खूप आवड आहे.
हम्म. हम्म. चॅलेंजिंग, आव्हानात्मक. हम्म.
आणि त्याच्याशिवाय माझं कॉलेज म्हणजे मी जे जे स्कूल ऑफ आर्टला जेव्हा शिकत होतो ॲप्लाइड आर्टला, तेव्हा माझं स्वप्न होतं की आपण एकदा चित्र डिझाईन केलं चित्र राजपथावरती चालावा, आणि ते स्वप्न पूर्ण होण्यासाठी मला जो ह्या वर्षी योगायोग जुळला, पाटील साहेबांची भेट होणं आणि विषय मिळणं, आणि मग तो असा साकार झाला.
हम्म. हम्म. वा. हम्म. बरं, आता हा विषय तर सुचला, संकल्पना तुमची झाली, पण ह्यानंतर खूप परवानग्या असतात, बऱ्याच आपल्याला प्रोसिजर फॉलो करायला लागतात, तर ह्या सगळ्या परवानग्या मिळवताना तुम्हाला कसा काय, का सहजगत्या हे सगळं घडून
टाळमृदंगांसह एकशे तीस वारकऱ्यांच्या सुबक प्रतिकृती यांनी सजलेला महाराष्ट्राचा पंढरीच्या वारीचा हा चित्ररथ. यंदाच्या प्रजासत्ताक दिनाच्या संचलनात
नाही नाही नाही,
गेलं?
उपस्थितांना महाराष्ट्राच्या चित्ररथात.
मुळात कसं आहे, हे संरक्षण मंत्रालयाच्या अखत्यारीत येतं सगळं हा विषय, आणि त्यासाठी त्यांची पंधरा लोकांची कमिटी असते.
बरोबर. हम्म.
त्या कमिटीमध्ये कोण वास्तुविशारद असतो, कोण मूर्ती शिल्पांमधला तज्ज्ञ असतो, संगीतातले तज्ज्ञ असतात, कोरिओग्राफीमधले तज्ज्ञ असतात.
हम्म.
तर त्या सगळ्या लोकांच्या कमिटीसमोर तुम्ही जाऊन मांडायचं असतं. आणि संरक्षण मंत्रालयाचे काही नियम आहेत जे की त्या चित्ररथाची लांबी चाळीस फूट असायला हवी, त्याची रुंदी चौदा फूट असावी, त्याची उंची सोळा फूट असावी.
हं. हं. हं.
हे सगळे पॅरामीटर्स कव्हर करताना आपला कन्सेप्ट तिथे म्हणजे जी संकल्पना आहे ती त्यांच्या मनात रुजवावी लागते, त्यांना ती पटवून द्यावी लागते.
बरोबर. हं.
मुळात असं होतं की अजय आंबेकरांनी मला सावध केलं होतं. मी जेव्हा विषय डिस्क्लोज केला की हा विषय घेऊन जायचा, तर ते म्हणाले की संजय पाटील, पूर्वी तीन वेळा आपण हा विषय नेला होता, पण त्या त्यावेळी त्या कमिटीकडून हा धार्मिक विषय आहे, हा धार्मिक विषय आहे आणि त्यामुळे आम्ही तो नाकारतो होतो म्हणून तो नाकारला गेला होता.
हं. हां. हां. हां.
तर ही मनोभूमिका माझ्या आंबेकरांकडून झाल्यामुळे मी त्याच्यावर अभ्यास केला आणि मग ह्याच्यावर असंख्य मीटिंग होतात, म्हणजे किमान दहा मीटिंगना मी तिथे उपस्थित राहिलो दिल्लीमध्ये त्या कमिटीच्या समोर.
हं. हं.
आणि मग नाही, मग मी त्यांना तिथे ते समजावून सांगितलं की पंधरा ते वीस लाख लोक वीस दिवस सगळं घर संसार सगळं विसरून कुठल्या एका ओढीने जातात, हे एक प्रकारचं शिस्तबद्ध आध्यात्मिक सैन्य आहे.
मग तो धार्मिक नसून हां. सामाजिक आहे. हं. हं.
कारण आजपर्यंत तुम्ही इतिहासात कधी बघा की शेकडो वर्षांची परंपरा आहे वारीला, पण कधी धक्काबुक्की झाली आहे का, रेटारेटी झाली आहे का?
हं. हं. हं.
कधी नाही. कायदा सुव्यवस्थेचा प्रश्नही नाही, कधी नाही.
कुठली इव्हेंट मॅनेजमेंट कंपनी नसताना अगदी सुरळीतपणे.
नसताना स्वयंप्रेरणेने नामस्मरण करत, विठ्ठलाचा जयघोष करत, ती जी ओढ असते नामस्मरणाची, ही वारकऱ्यांचं ते जे स्पिरिट आहे, तर हे सगळं पटवून दिलं की हे सांस्कृतिक आहे, हे सामाजिक आहे, हे आध्यात्मिक आहे, आणि मग त्याला परवानगी मिळाली.
हं. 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 मग ते पटलं. बरं, आता ॲक्च्युअल जेव्हा आपलं काम सुरू होतं त्यात महत्त्वाचे टप्पे होते, एक संगीत होतं, एक नृत्य दिग्दर्शन होतं.
होय होय.
तर हे संगीत आपण हेच घ्यावं, अजय अतुल यांचं हे गाजलेलं गाणं, हे कसं काय तुम्हाला सुचलं आणि त्याच्यावर मग कसं काय अभ्यास तुमचा झाला?
मुळात काय झालं की संकल्पना जशी आमची आकार घ्यायला लागली आणि चंद्रशेखरचं कॉन्ट्रीब्युशन एवढं होतं की काही कल्पना मांडायला जावी आणि ती प्रचंड प्रतिभेने ती ते डेव्हलप करायला लागले.
हं. हं. हं.
त्यामुळे मी आता विचार केला हे जे काही तयार होतंय आणि राज्य शासन माझ्या पाठीशी खंबीरपणे उभं होतं, म्हणजे आमच्या सांस्कृतिक कार्य सचिव वल्सा नायर सिंग मॅडम काय किंवा आमचे सांस्कृतिक कार्यमंत्री विनोद तावडे साहेब यांनी असं सांगितलं होतं की तुम्ही तुम्हाला दोघांना आम्ही पूर्ण स्वातंत्र्य देतो, पण आपली संत संत परंपरेची, संत विचारांची ही परंपरा आहे, हा विचार, ही समानतेची भावना, ही समान धर्माची विचारसरणी, ह्याचा झेंडा तिथे राजपथावर फडकला पाहिजे.
हं. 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 हं.
तर अशा पद्धतीने करायचं ठरवलं. तर मग हे करत असताना माझ्या असं लक्षात आलं की अजय अतुल यांचं जे गाणं आहे, तर ह्या गाण्यामध्ये जो जोश आहे, ती जी एनर्जी आहे, त्याला जो रिदम आहे, तो आज रोजी मला जे काय मिळतात समोर गाणी आहेत त्याच्यापैकी ह्या गाण्यामध्ये ते सगळ्यात जास्त कंटेंट आहेत.
हं. अजय अतुल ना, हां. हं. हं.
आणि ह्याचे शब्द तुम्ही लक्षात घ्या, म्हणजे गुरु ठाकूर नावाचा अत्यंत प्रतिभावंत गीतकार आहे की तुला साध आली तुझ्या लेकरांची, अलंकापुरी आज भारावली, वसावारीचा घेतला पावलांनी, जीवाला तुझी आस गा लागली, गळा भेट.
हं. आणि अजय अतुलने तुम्हाला लगेच त्याची परमिशन दिली माझ्या मते, नाही का?
हा, आणि मग अजय अतुल यांना मी विचारलं तर अतुलनी ताबडतोब परमिशन दिली की तुम्ही हे करा संजय पाटील, तुम्ही सांस्कृतिक कार्य विभागासाठी करताय आणि आमचा नेहमीच सपोर्ट राहील.
हं. पाठिंबा राहील.
बरं साहेब, मला एक सांगायचं की तुम्ही आजच ती ट्रॉफी घेऊन आलेला आहात, एवढी मोठी ट्रॉफी सन्मानाची अशी आपल्या राज्याला असणारी, आणि आजच ते प्रशस्तीपत्रक तुम्ही घेऊन आलेला आहात.
होय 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 होय
म्हणजे तुम्ही जी संगीतासाठी नृत्यासाठी जी सगळी मेहनत घेतली ती मला वाटतं ते ट्रॉफी तुम्ही दोघांनी जेव्हा घेतली तेव्हा तुमची तुम्हाला फळाला आली असेल, तर तो अनुभव तुम्हाला कसा काय वाटतो?
हो ते आज सकाळीच अकरा वाजता दिल्लीला राष्ट्रीय रंगशाला नावाचं मिल प्रिमाइस आहे जिथे आपण चित्ररथाची उभारणी केली होती, तिथेच अकरा वाजता केंद्रीय संरक्षण मंत्री मनोहर पर्रीकर साहेबांच्या शुभ हस्ते आम्हाला हे सन्मानचिन्ह प्राप्त झालं.
हम्म हम्म हम्म
आम्ही महाराष्ट्राच्या जनतेच्या वतीने आणि राज्य शासनाच्या वतीने ते स्वीकार होय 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 होय.
ती ट्रॉफी आता आपण बघतोयच स्क्रीनवर. बरोबर.
आणि ते संगीतातले बदल जे तुम्ही म्हणताय तर त्याची अट अशी असते की पासष्ट सेकंदाचं तुम्हाला लिमिट असतं.
हम्म
अजय अतुल ह्या प्रतिभावंत संगीतकारांचं ते संगीत आहे तीनशे पाच सेकंदाचं आणि ते पासष्ट सेकंदात बसवणं हे फारच कठीण काम होतं.
हम्म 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 पासष्ट सेकंदात बसवायचं होतं.
आणि त्यानंतर पुढे ते काय म्हणाले की त्याच्या आवाजाच्या लेवल्स बदला, कधी अजयजींचा आवाज मोठा पाहिजे, कोरस कमी पाहिजे, मध्ये कधीच कोरस मोठा पाहिजे, टाळ वाजले पाहिजेत, मृदुंग मध्ये वाढला पाहिजे, कमी झाला पाहिजे.
हम्म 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 हम्म
आणि अजय अतुल यांच्या मूळ ओरिजिनल साऊंड ट्रॅकला हात लावणं ही म्हणजे वाघाच्या जबड्यात हात घालण्यासारखी गोष्ट आहे. कारण क्रिएटिव्ह माणसं कोणी ते मित्र जरी असले, माझे जिवलग मित्र आहेत, बालमित्र आहेत,
बरोबर. म्हणजे हे सगळी आव्हानं पेलत पेलत तो एकदा साकारला.
साकारला
पण मला वाटतं आपण संगीताबद्दल बोललो, तो जो एक्झॅक्टली रथ आहे त्याच्यावर तुम्ही मला वाटतं शंभर ते दीडशे म्युरल्स आहेत.
हो.
शिवाय सगळ्यात प्रथम जी महिला दाखवली, जी एक टिपिकल आपल्या महाराष्ट्रीयन महिलेचं ते चित्र आहे, वर तुळस घेतलेली आहे, तुळशीचं देखील विठ्ठलाच्या या यात्रेमध्ये खूप महत्व असतं. तर हे तुम्हाला कसं सुचलं तिथे ती एक महिला दाखवायची आणि प्रोजेक्ट करायचं की हे महाराष्ट्राच्या वारीचं खरंच चित्रण आहे?
हां, जेव्हा मी डिझाईन करायला सुरुवात केली तेव्हा मला जी विशालता दाखवायची, भव्यता दाखवायची होती, त्यासाठी वारकऱ्यांचे म्युरल्स दाखवणं खूप गरजेचं होतं आणि गोल रिंगण गरजेचं होतं.
हम्म हम्म
त्याच्याशिवाय हा जो प्रवास सुरू होतो देवळंदीकडनं पंढरपूरकडे, तर पंढरपूरच्या चंद्रभागेच्या किनाऱ्याचं किनारी जे एक मंदिर, प्रतिकात्मक मंदिर मी दाखवलं. त्याच्यानंतर ह्या सगळ्या प्रवासामध्ये आपल्या महाराष्ट्रा महाराष्ट्रातली आपली माता भगिनी स्त्री जे तुळशीचं वृंदावन घेऊन वार वारकऱ्यांमध्ये असते, ते तोही खूप महत्त्वाचा पार्ट होता म्हणजे त्या वारकरी पंढरपूरच्या वारीमध्ये.
हम्म हम्म हम्म
म्हणून मी ती महिला दाखवली. ॲक्च्युली मी सांगतो ती महिला म्हणजे माझी आई आहे, माझ्या आईचं तो
हम्म हो.
प्रतिकृती
प्रतिकृती आहे. तर कारण माझ्या
आणि खरी तू तुमची खरीच माऊली तुम्ही जणू काही तिथे विठ्ठल माऊलीच्या स्वरूपात दाखवली आणि त्यामुळे ती अशी जिवंत वाटली आणि खरी खुरी असल्यासारखं वाटते.
हो स्वरूपात हो.
बरं, हा पुरस्कार घेतल्यानंतर खरंच अभिमानाची गोष्ट आहे, पण तुम्हाला नंतर सगळ्यांचा प्रतिसाद कसा मिळाला?
प्रचंड प्रतिसाद, असंख्य लाखो हजारो फोन आले, एस एम एस आले, सगळं झालं.
हम्म
पण मुळात ह्याचं जे नृत्य दिग्दर्शन आहे त्याच्याबद्दलही मला अगदी थोडक्या काही सेकंदात सांगावंसं वाटेल की आम्ही दहा चमूंची तालीम घेतली आणि त्यातून संतोष भांगरे आणि उरणचा एक नितीन पाटील नावाचा अत्यंत तरुण मुलगा आहे ह्यांची निवड केली. कारण मंत्री महोदयांचं म्हणणं होतं की तुम्ही नवोदितांना संधी द्या आणि ग्रामीण भागातली मुलं आहेत, पंचवीस मुलं उरणची, सहा मुलं अलिबागची, अशा एकतीस मुलांनी ते अप्रतिम सादर केलं.
हम्म हम्म
त्यात जिया गोंधळी नावाची दहा वर्षाची मुलगी आहे, कृपा परदेशी नावाची दहा वर्षाची मुलगी आहे. जियाला आम्ही विठ्ठल केला, संधी दिली
म्हणजे नवोदितांनाही संधी दिली, अनेक गोष्टी त्या चित्ररथामुळे झाल्या आणि मला वाटतं वीस वर्षांनी पहिल्यांदा आपल्याला महाराष्ट्राला हे प्रथम क्रमांकाचं पारितोषिक मिळालं.
पहिल्यांदा.
त्याबद्दल पुन्हा एकदा तुमचं मनापासून अभिनंदन. आणि खरोखरच ही विठ्ठलाचीच कृपा आहे असं आपल्याला म्हणायला हरकत नाही. विठ्ठल आपल्या महाराष्ट्राकडे बघतच राहिलेला आहे आणि त्याच्याच आशीर्वादाने आपल्याला हे मिळालं आणि तुमच्या सगळ्यांची मेहनत त्याच्यामुळे ते मिळालं. दरवर्षी आपल्याला असाच पुरस्कार मिळत राहो, अशाच चांगल्या चांगल्या कल्पना तुम्हाला सुचत राहोत अशा सदिच्छा व्यक्त करते आणि आपण इथे आलात त्याबद्दल मनापासून धन्यवाद. यानंतर वळूया इतर बातम्यांकडे. धुळे तालुक्यातल्या कुसुंबा गावाजवळच्या धुळे साक्री मार्गावर आज सकाळी नऊच्या सुमाराला एक विचित्र अपघात झाला. भरधाव वेगानं जाणाऱ्या टेम्पोनं अचानक ब्रेक लावल्यामुळे टेम्पो आणि टेम्पो मागची दोन्हीही वाहनं एकमेकांवर आदळली आणि अपघात झाला. या अपघातामध्ये चार जण ठार झाले असून एकूण सहा जण गंभीर जखमी झालेत. त्यामध्ये तीन जण गंभीर जखमी झालेत. जखमींना धुळ्यातल्या जिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आलंय. या अपघातामुळे सुरत नागपूर महामार्गावरची वाहतूक जवळपास चार तास बंद ठेवण्यात आली होती. पस्तीसाव्या राष्ट्रीय क्रीडा स्पर्धांचं केरळमधल्या तिरुवनंतपुरम इथे दिमाखदार सोहळ्यात उद्घाटन झालं. यावेळी केंद्रीय नगरविकास मंत्री व्यंकय्या नायडू, क्रिकेटपटू सचिन तेंडुलकर यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. क्रिकेटपटू सचिन तेंडुलकर या खेळासाठीचा सदिच्छा दूत असल्यामुळे या स्पर्धेला झळाळी मिळाली. अठ्ठावीस वर्षानंतर केरळला या स्पर्धांचं यजमानपद मिळालं. चौदा फेब्रुवारीपर्यंत चालणाऱ्या या स्पर्धेत आठ हजार सात खेळाडू आणि एक हजार एकशे चाळीस प्रशिक्षक सहभागी होणार आहेत. स्पर्धेमध्ये एकूण पस्तीस क्रीडा प्रकार राहणार आहेत. टेनिस. ऑस्ट्रेलियन खुल्या टेनिस स्पर्धेत महिला एकेरीचं विजेतेपद अव्वल मानांकित अमेरिकेच्या सेरेना विल्यम्सनं पटकावलंय. आज झालेल्या सामन्यात सेरेनानं द्वितीय मानांकित रशियाच्या मारिया शारापोवाचा सहा तीन सात सहा अशा सरळ सेटमध्ये पराभव केला. मिश्र दुहेरी गटात भारताचा लिएंडर पेस आणि त्याची सहकारी स्वित्झर्लंडची मार्टिना हिंगिस या जोडीनं अंतिम फेरी गाठली. भारताच्या सानिया मिर्झा आणि तिचा सहकारी ब्रुनो सोअर्स या जोडीचा मात्र उपांत्य सामन्यात पराभव झाला. हवामान. संपूर्ण राज्यात काल हवामान कोरडं होतं. राज्यात सर्वात कमी तापमान नागपूर येथे आठ पूर्णांक एक अंश सेल्सिअस इतकं नोंदवण्यात आलं. येत्या छत्तीस तासात विदर्भात काही ठिकाणी थंडीची लाट राहणार असून उर्वरित राज्यात हवामान कोरडं राहण्याची शक्यता पुणे वेधशाळेनं वर्तवली आहे. तापमान अंश सेल्सिअसमध्ये मुंबई कमाल चौतीस, किमान एकवीस, नागपूर अठ्ठावीस आणि आठ, पुणे तीस आणि बारा, औरंगाबाद तीस आणि तेरा, नाशिक तीस आणि नऊ, कोल्हापूर तीस आणि अठरा, रत्नागिरी पस्तीस आणि वीस, सोलापूर एकतीस आणि सतरा आणि अमरावती सत्तावीस आणि किमान उपलब्ध नाही.
ठळक बातम्या पुन्हा एकदा. अण्वस्त्रवाहू अग्नी पाच क्षेपणास्त्राची चाचणी यशस्वी, राष्ट्रपती आणि पंतप्रधानांकडून अभिनंदन. दिल्ली विधानसभा निवडणुकीसाठीचा प्रचार शिगेला, पंतप्रधान नरेंद्र मोदींनी घेतली भव्य प्रचारसभा. दिल्लीतली अस्थिरता आणि समस्या दूर करण्याचं नरेंद्र मोदी यांचं आश्वासन, तर आपचा सत्तर कलमी जाहीरनामा घोषित. नागपूर महानगर क्षेत्राच्या पायाभूत आणि औद्योगिक विकासावर भर देणार मुख्यमंत्री. लाचखोरी प्रकरणी कोल्हापूरच्या महापौर तृप्ती माळवी यांची अटक निश्चित. पस्तीसाव्या राष्ट्रीय क्रीडा स्पर्धांचं केरळमध्ये दिमाखदार उद्घाटन. आणि ऑस्ट्रेलियन खुल्या टेनिस स्पर्धेत सेरेना विल्यम्सनं पटकावलं महिला एकेरीचं विजेतेपद. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया उद्या सकाळी साडेआठ वाजता सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.